सगळ्यांना आवाज येतोय? सगळ्यांसाठी एक महत्वाची गोष्ट आहे हा, त्यामुळं व्हिडिओ शेवटपर्यंत बघायचं आहे. सगळ्यांना आवाज एकदा क्लिअर यायला लागला, एकदा कमेंट करा बरं. हा, लवकरात लवकर सगळ्यांना आवाज क्लिअर येतोय का मला तेवढं सांगा दादा. आणि हा व्हिडिओ शेअर करा दादा. काल वेगळा प्रकार झाला, आज वेगळा प्रकार होतोय. साला जिंदगीत चाललंय काय तेच कळायचं बंद झालंय. ऑल क्लिअर आहे सगळ्याला आवाज? इन्स्टाला क्लिअर आहे आवाज? इन्स्टा, यूट्यूब, फेसबुक सगळीकडे आवाज क्लिअर आहे का एकदा कमेंट करा दादा. आणि व्हिडिओ जरा शेअर करा दादा. हा, काल रात्री 9-9:30चा आपला व्हिडिओ झाला, ह्याच्यापेक्षा पण भयानक प्रकार इथं घडायला लागला. रोज ऐकतोय ती नवल आहे दादा. हा, सगळं सांगतोय तुम्हाला नेमकं प्रकरण काय आहे काय नाही. तुम्हाला खरं सांगायलोय, असं वाटायला लागलंय साला आपण कष्ट करतोय ही बुच मारायला बसलेत का आपली वाटायला लागले. Sir what is wrong with you sir? माझ्याबद्दल रॉंग नाही, माझ्याबद्दलच झाल्यासारखं आहे. का तर विद्यार्थ्यांबद्दल रॉंग होत असेल तर ते माझ्याबद्दलच रॉंग होतंय म्हणायचं. चला चालू करूया दाद्या. आणि जरा तुम्हाला मी काल पण सांगितलं होतं, जरा थोडं डोकं वापरा तिथं. हा बर, सोलापूर ग्रामीणचं ग्राउंड कुणाकुणाचं झालं एकदा कमेंट करा बरं. लवकरात लवकर कमेंट करा. सोलापूर ग्रामीणचं ग्राउंड कुणाकुणाचं झालं, त्याच्यातला प्रकार सांगतो तुम्हाला काय झाले, काल काय झालं, आज काय झालं दाद्या. हा हा, कुणाकुणाचं झालं सोलापूर ग्रामीण ग्राउंड एकदा कमेंट करा. ते आहेत का पोरं बघा बरं इकडं. सांगतो सांगतो सगळं सांगतोय दाद्या. सागर, हा पहिली गोष्ट दाद्या, काल सोलापूर ग्रामीणचं दाद्या ग्राउंड होतं दाद्या. हा ऐका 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 दादा, थोडा धीर धरा, मी सगळं सांगतो. काल सोलापूरचं ग्राउंड होतं ग्रामीणचं, पहाटे 4ला पोरांना बोलवले. किती वाजता? पहाटे 4 वाजता. हा, पहाटे 4 वाजता बोलवले आणि त्यांनी पहाटे 4 पासनं बाबा 5 पर्यंत आत घेतले दादा. आणि 5 पासनं 2 पर्यंत ह्यांनी काही केलं नाही आणि 2 पासनं दादा ग्राउंड घ्यायला चालू केले. हा बघा पहिला प्रकार, पहाटे 4ला बोलवले, 5ला आत घेतले आणि 2 वाजता ग्राउंड घ्यायला सुरुवात केली. 2 वाजता म्हणजे 6, 7, 8, 9, 10, 11, 12, 1, 2, 9 तास बसवले दादा.
ओके, दे 9 तास बसवले, ठीक आहे दादा. पहिली गोष्ट, 1600 मीटर घेताना दाद्या ह्यांच्या चीप बंद पडत होत्या दाद्या. हे कुठला प्रकार आहे दाद्या? हा, चीप बंद पडते त्या चीप, म्हणजे कधी कधी असं वाटते दाद्या, म्हणजे काहीतरी पाणी मुरतंय का असं वाटायला लागलं. आणि आजचा प्रकार सांगितलं ना, तुमचं डोक्याची इस्तू लागतील दाद्या, डोक्याची इस्तू. आज दाद्या सोलापूर ग्रामीणचा दाद्या ग्राउंड होतं दाद्या. हा, पोरांनी बॅगा ठेवलं. आता नीट समजून घ्या दाद्या, ही सगळ्यांना सांगा, ठीक आहे. ह्याच्याबद्दल कोण बोलणार नाही, आत्ता पण सांगायलोय. सगळे लोक, सगळे स्टाफ लोक डिपार्टमेंट बद्दल बोलत नाही ती कोण, आत्ता पण सांगतोय. आपण ओपनली डिपार्टमेंट बद्दल बोलायला लागलोय. आणि सगळ्याला शेअर करा दाद्या, घाबरत बसू नका कोणाला. हा, पोलीस असते ते आपल्या मदतीसाठी असते दाद्या, पहिली गोष्ट समजून घ्या. आज झाले काय ते सांगतोय दाद्या. आज ग्राउंडला पोरांनी तिथं गेलं, पोरं गेलीत दाद्या ग्राउंडला. मग ग्राउंडला पोरं गेल्यानंतर बॅगा आपण काय करतो, साईडला ठेवतो, बरोबर आहे. बॅगमध्ये मोबाईल असते, आपली काय डॉक्युमेंट असते दाद्या, कुणाचा डबा असतो, काही ना काही ठेवलेलं असतं दाद्या. आता मला सांगा, समजा तिथून एखादी गाडी आली, एखादी ॲम्ब्युलन्स आली आणि ॲम्ब्युलन्सनं काय केलं, 10-12 बॅगावरनं काय केलं दाद्या, ॲम्ब्युलन्स फिरली म्हण 10-12 बॅगवरनं, आणि मोबाईल सगळ्यांचे बाद झाले मग, आणि कोणाला व्हिडिओ शूट करू दिले नाही. हे आजचा किस्सा दाद्या, आजचा रिसेंटली किस्सा, आजचा किस्सा दाद्या, की मोबाईल भरपाई दिली नाही वाटतं काय. आज पण 1600 मीटरच्या चिपमध्ये प्रॉब्लेम येतोय, आज पण सेम कालच्यासारखं झालंय दाद्या, सेम. अबे दादा, हे म्हणजे काय आहे लगा, रोज काय ना काहीतरी वेगवेगळे प्रकार. मला एक कळत नाही दाद्या, ही पोलीस भरतीचं ग्राउंड चालू झाल्यावर असले प्रकार का करतात? पहिल्यांदा पहिली गोष्ट, टायमिंग 4ला बोलवते ती, 2 वाजता दुपारी घेते ती ग्राउंड. पोरांच्या पोटात अन्न नसतं दादा. 9 तास पोरांनो तुम्हाला वाटते मजाक, तुम्ही युट्यूबला इथं बघताय, जी पोरगं तिथं थांबलेलं असते, जी पोरगी थांबलेलं असते, तिचं काय फाटलेलं असते दाद्या, हे नाही समजू शकत तुम्ही. 9 तास मजाकची गोष्ट आहे का? 9 तास एकाच ठिकाणी थांबून, आणि ते पण इव्हेंट घेतल्यानंतर दाद्या मला सांगा, पहिली गोष्ट दाद्या, ज्यावेळेस दाद्या कुठलं मतदान बिदान होतं ना दाद्या, त्याच वेळी बाबा काय होते दाद्या, हे काय होतं, ईव्हीएम मध्ये घोळ होतो माहितीये ना, ईव्हीएमची बटणं चालत नाहीत दाद्या, त्यावेळेस सगळी लोक समजून जाते ती काय ना काहीतरी घोळ आहे दाद्या. खरं आहे का खोटं आहे? एकदा कमेंट करा दादा. आता सगळ्यांना माहिती आहे दादा, एक तर दादा ग्राउंड इम्पॉर्टंट आहे, ग्राउंडला क्वालिफाय झालं तर पोरगं लेखीला जाणार आहे दादा, बरोबर आहे. आणि त्याच्या टायमाला बाबा असलं गोष्टी घडणं, आपण पैसे भरलेत ना, फॉर्मचे पैसे भरलेत, सगळ्या गोष्टी भरलेत दादा.
तरी पण दाद्या त्या 9 तास 10 तास थांबवले ते थांबवले, वरनं 1600 मध्ये प्रॉब्लेम. आणि दुसरी महत्वाची गोष्ट, लवकर इव्हेंट घेत नाही ती म्हण. तुमच्या जिल्ह्यात पण असंच व्हायला लागलंय का सर? मुंबईला पण असंच होत आहे तो का बघितलं रुद्रजीत? मुंबईला तर मला वाटतं एका एका दिवशी 9-9 हजार आणि 15-15 हजार पोरं बोलवायला लागले. Sir, this people have come to know the truth. अरे पोरांनो, तुम्ही बोलताय रे दाद्या. तुम्ही पहिली गोष्ट दाद्या, आवाज जोपर्यंत तुम्ही करत नाही ना तोपर्यंत ही सिस्टीम गप बसत नसते दाद्यांनो. मला तर असं वाटायला लागलंय ना दाद्या, हो दाद्या, एकदा ठीक आहे, दोनदा ठीक आहे, सारखं सारखं असल्या गोष्टी जर होत असतील ना, त्यापेक्षा एक माझं तर सरळ मत आहे बघ, तुम्हाला जर घोळ करायचा आहे ना, डायरेक्ट तुम्ही रेट सांगा, पोलीस भरतीचा रेट किती आहे, आमच्या जमिनी विकतो, तुम्हाला पैसे देतो, पण आम्ही कष्टानं जे आम्ही कष्ट केले ना त्या कष्टाला तुम्ही थोडा तर न्याय द्या. तिथं मोबाईल लागा, आम्ही मोबाईल कसं कसं आणले तर आपल्या आपल्याला माहिती आहे. आणि तिथं मला वाटतंय ती ॲम्ब्युलन्स गेली, ती मोबाईल खराब झाला ना, तिथली जबाबदारी त्या मोबाईलची कुणीही घेतली नाही. आता पोलीस आहे म्हटल्यानंतर जबाबदारी घ्यायला पाहिजे. तुमच्याच ह्याच्यासाठी भरती चालू आहे आणि तुम्हीच तुमच्या भरतीच्या टायमाला असे प्रकार घडत असतील, मग काय पोलीस घडवणार आहे आपण? हा, आता सोलापूर सारख्या ठिकाणी बाबा एवढा प्रॉब्लेम आहे, मुंबईमध्ये काय होत असेल दादा? मी तुम्हाला काल पण व्हिडिओमध्ये म्हणलं पोरांनो की पोरांनो जरा थोडं जपून, नुसतं तुम्हाला ग्राउंडला जायचं नाही, तिथं बघायचं आहे साईडला काय चालू आहे काय नाही ते 100 वेळा सांगितले तुम्हाला. आणि हे प्रत्येक जिल्ह्यातनं काय ना काहीतरी प्रॉब्लेम यायला लागले. कुठला परभणी असू दे, सोलापूर असू दे दाद्या, जिथं जिथं ग्राउंड चालू आहे काही ना काहीतरी विषय यायला लागले. तर आत्ता पण सांगायलोय, आणि हे बोलायला कुठलाही मास्तर पुढे येई नाही. त्या प्रत्येक मास्तरांना सांगतोय, तुम्ही फक्त पोरांच्या जीवावर पैसा कमवण्यासाठी आहे का? जरा थोडा तरी दाद्या सगळ्यांनी मुद्दा उचलून धरा. एवढा वेळ दाद्या पोरांना हे करा ताटवत बसले ती, ह्याच्यामध्ये काय घोळबीळ चालू आहे का हे पण जरा बघितलं पाहिजे. त्यामुळे पोरांना नीट सांगालोय, झालं तुम्ही ज्यावेळेस तिथं ग्राउंडला जाताय, मी तुम्हाला काल पण म्हणलं होतं की तिथं वाटलं तर व्हिडिओ शूट करा. आत्ता पण सांगतोय दादा, तिथं काय घडतंय काय नाही समजू द्या लोकांना. का तर तुमच्या एका एका पोरानं जर नीट चांगलं वागलं ना, बाकी इथं 10,000 पोरांचं चांगलं होतंय दादा. त्यासाठी एका पोरानं डेअरिंग दाखवावं लागते दादा. आणि बोलायला शिका. डिपार्टमेंट आहे डिपार्टमेंट आहे म्हणून घाबरत बसू नका. डिपार्टमेंट काय करत नसतं. डिपार्टमेंट आपल्यावर अन्याय करत असेल ना, आपण पण डिपार्टमेंटला भिडलेलं चांगलं आहे दादा. आपण काय खुनं बिनं करून आलो नाही किंवा आपले 2 नंबर नाही तर मटका गाणं दारू तसलं धंदे नाही तर आपलं. आपण कष्ट करून जातोय दादा तिथं. सगळ्यांना सांगतोय, घाबरत बसू नका कशाला.
आज तुमचा मोबाईल फुटलाय दाद्या, उद्या तुमचा जीव गेला तर काय करणार आहे? हा, समजा ॲम्ब्युलन्स आली आणि गाच दिवशी तुमच्यावरनं गेली आणि 7-8 पोरं उडवली, हा काय करणार आहे दाद्या तुम्ही? हा, त्यावेळेस पण गप बसणार आहे का नुसतं ती ही आपल्या भारत देश असा आहे ना दाद्या, एखादी माणसं कोण मेली ना, नुसतं भावपूर्ण श्रद्धांजली खाली लिहायचं रिप, एवढंच आपण करू शकतो का? दुसरं काय करू शकत नाही का तुम्ही? हा, त्यामुळे घाबरत बसू नका दाद्या. जर तुमच्या कुठल्या जिल्ह्यात काय जरी असला प्रकार घडत असेल ना, बोला, मुद्द्यासूर बोला दाद्या. I want to pay for this form of payment. आपण पैसे भरलेत दाद्या. आणि आत्ता पण सांगायलोय, मला तर असं वाटायलंय दाद्या, काय ना काहीतरी ह्याच्यातनं मार्ग निघाला पाहिजे. का तर पोरगं हिथं लगा वर्ष 2 वर्ष झालं तयारी करते दाद्या, आणि तिथं जाऊन असं होतंय, हे काय होतंय यार प्रकार? हा, बाकीच्या मुलांनी पैसे भरलेत वाटतं. हा ते, अरे मला पण तसंच वाटायला, हे असलं काय प्रकार घडायला लागलाय राव. आणि मला सांगा, एवढं मोठं तुम्ही बाबा नोकरी देणार आहे आणि त्या नोकरीमध्ये दाद्या जर तुम्ही 1600 मीटरच्या तुमच्या चीप चांगल्या चालत नसतील दाद्या, मग जो दाद्या पैसा फॉर्माचा भरलेला आलेला आहे तुमचा, म्हणजे पोराने दिलेला आहे तुम्हाला, तर ते गेलं कुठं पैसे? हा, एवढ्या मोठ्या कचकाटून फी घेता तुम्ही, तवा काय नाही का? आणि बरोबर ग्राउंडच्या टायमाला इस्तू लागतो का? अरे कुठला प्रकार आहे दाद्या असला? Sir I am sorry, please give me a physical jail. Physical jail म्हणजे नाही, अरे what happening नव पोरांची फाटले दाद्या. काल पोरं सोलापूर ग्रामीणचं जी पोरांचं ग्राउंड आहे ना दाद्या, जी पोरग हिथं ग्राउंडला चांगली मार्क मिळत होतं ना, 4ला बोलवलं, 2ला ग्राउंड घेतलं, त्याचा इव्हेंट बसले नाहीत दाद्या. 9 तासाची रेस्ट म्हणजे मजाकची गोष्ट नाही. पहिल्यांदा समजून घ्या, ही तुमच्याबद्दल घडू शकतं तर कुठल्या पण जिल्ह्यात घडू शकतं. आज सोलापूरमध्ये झालंय, तिकडं परत कोल्हापूरला होईल, मुंबईला होईल. सहन करत बसणार आहे का तुम्ही? मी काल तुम्हाला तेच बोललो, आता पण तेच बोलतोय. आज इथं सोलापूरमध्ये बाबा मोबाईल फुटलेत, हा ठीक आहे दादा, उद्या तिकडं तुमचं कुठं तर पुण्याला काय ग्राउंड वगैरे असेल, तिथं कोणाचा जीव बिव गेला तर मग हे प्रकरण दाबतील. आज जसं मोबाईलचं मला फक्त पोरानं सांगितलं, कुठल्या मीडियाला कुठं आहे का दादा? कुठली बातमी नाही की पोरांचं ग्राउंड असं आहे, हे आणि ते, कधी कधी काय संबंध? तरी थोडं तरी सुधारा यार. म्हणून म्हणतोय तुम्हाला, पोरांनो शांत बसू नका. काल पण सांगितले, आत्ता पण सांगतोय दादांना. काल तर नाही नाही ते आज दिवसभर मी ते व्हिडिओ टाकलेत पोरांचे.
Corruption is everywhere. अरे करप्शन सगळीकडे असतं, ठीक आहे रे दाद्या, पण इथं गोरगरिबाची नोकरी म्हणजे नोकरी लागा. इथं पण करप्शन म्हणल्यानंतर आपल्यासारख्या गरिबाने जायचं कुठं? कुठं जाणार आहे आपण? हा, भीक मागतो का जाऊन कुठं? करप्शन आहे सगळीकडे, सगळं ठीक आहे, पण पोलीस डिपार्टमेंटमध्ये पण करप्शन. हा, आणि आतापर्यंत एक जण कोण बोलायला तयार आहेत? कोणाचं व्हिडिओ कुठनं बाहेर आलं नाही अजून. नाही तिथं त्याच्या आईला ते सर लोक कुठले नाही ते व्हिडिओ काढत बसते ते. का इथं पोरांचं त्यांना हित दिसत नाही का? का पोरांचा जीव गेल्यानंतर तुम्ही बोलत बसणार आहे? ज्याचं ग्राउंड आहे ना पोरांनो, तुम्ही हो का असल्या तुम्हाला वाटत असेल दाद्या, तुमचं 18 तारखेला ग्राउंड आहे, तुमचं 22 तारखेला ग्राउंड आहे, 23 तारखेला ग्राउंड आहे, तुम्ही आता तयारी जावा दाद्या. तयारी किती पण करा, ऑन the spot जर तिथं बाबा 9 तास ग्राउंड लेट झालं, तुमचे फाटून दरवाजे होतील. मी तुम्हाला सिरियसली सांगतोय. तुमचं इथं 45 स्कोर आला ना, तिथे एक इव्हेंटला मार्क पडतेत का नाही त्याच्यावर सुद्धा डाऊट येईल तुम्हाला. की वरडून वरडून आता सांगायला दाद्या, हा परत म्हणू नको भावा. हा, Nanded also missed up the mark in the 100 meter. There is something wrong with the chip. झालं. मी तुम्हाला काल पण म्हणलो होतो पोरांनो, तुम्ही 1600 किती पण मारा, मुंबईवाल्यांसाठी सांगितलं होतं, कालच बोललो होतो मी. पोरांनो सगळा खेळ त्या चिपमध्ये झाल्या. हा, म्हणून म्हणलं होतं काल, तुमच्या मागं कोण पळते त्याची मार्क बघा, ती ग्राउंडला क्वालिफाय होतंय का बघा. काल सांगून तुम्हाला सगळं सांगून ठेवलं का तर दिसायला लागले पुढं काय होणार आहे काय नाही. त्यामुळे तुम्ही ठरवा दाद्यांनो. Do something, don't run after a job. अरे दाद्या, do something, त्यासाठी पोरांनी पण नुसतं कमेंट्स करून होत नसतं काय दाद्या. हा, सगळ्यांनी एकी दाखवा लागते. जोपर्यंत आपण एकी दाखवत नाही ना, काही होत नसतं, घंटा काय होत नसतं दाद्या. आपण नुसतं कमेंट्स मध्ये बोलतोय. एखाद्या चार जणांचा जीव जाऊ द्या ना एखाद्या भरतीमध्ये, आणि कुठल्या तर तुम्ही ग्राउंडला गेलाय तिथं आणि गाज दिवशी कुठल्या तर गाडीनं तिथं उडवले चार जणाला, तेव्हा तुम्ही सगळे उठता का? जागे जागे होता. आपल्यात तसंच आहे दादा, एखादी मोठी गोष्ट झाल्यावर मग सगळी लोक जागे होते. अरे बारक्या बारक्या गोष्टीतनं शिका ना. आज सोलापूरमध्ये असं झालंय, मोबाईल फुटलं दाद्या, कुणाला काय केलं नाही, म्हणजे व्हिडिओ घेऊ दिले नाही, तर बातमी लीक झाली नाही, पोराला दबाव लगेच, तुम्ही जर काय बोललं तर आम्ही ऍक्शन घेईन. काय काय ऍक्शन घेते ते पोरांनो? आज काय ग्राउंडला गेल्यानंतर काय तिथं रशियन आणून आणून ठेवतात का ऍक्शन घ्यायला? आणि तुम्ही पण घाबरत बसता दादांनो. आणि तुम्ही काय लगा काय कुठलं एखादं मोठं आंदोलन बिंदोलन करायला तुम्ही काय पुढे येत आहे? हाय तिथं तुमचं इथं फाटून दरवाजा व्हायला लागले तर. हा, साधी गोष्ट आहे. तो का नावं तर आले सर, हे सर पैसे कमवत आहेत. हा, आम्ही बसतोय की तुमच्यासाठी कामं करत बाबांनो. हा, आमची जिंदगी त्यातच गेली ती.
100 वेळा सांगितले दादांनो, जरा थोडं जागं व्हा. बालिश बुद्धी होणी त्याच्या आईला एका मागे गेली की एक आपली जाते ती पोरं. इकडं तिकडं बघायचं नाही काय नाही. परत मग तोंड वर करून सगळ्या सरांनी तुमच्याकडनं हात फिरवले की सगळे मग शेवटी गायकवाड सर हा माणूस आपल्या कामाला येणार आहे दादा. काल तुम्हाला व्हिडिओमध्ये सांगितले ना दादा, सर तुम्ही पण कमवा पैसे, काय केळं कमवू रे पैसे? हा पैसा कमवला असं माझ्या फोर व्हीलर उभ्या राहिल्या नसते का दादा? दोन चार मी पण ब्रँडेड आलो असतो लेक्चरला, असं ही घेऊन आणि असली केस वाढून कशाला आलो असतो? थोडं सुधारा आणि जरा थोडं जाग व्हा, जाग. आता आता तुम्हाला सांगतो दादा, आत्ता सांगून ठेवतो, मुंबईला पण असं काही ना काहीतरी घडणार आहे दादा. हा ठीक आहे, त्यामुळं डोक्यात मेंटॅलिटी तुम्ही ठेवून जावा, काही ना काहीतरी घडणार आहे. मुंबईला पण असंच होणार आहे काही ना काहीतरी. हा मुंबईवाले किती जण येते ग्राउंडला? थांबा ना जरा, मला अजून एक दोन प्रकार आले तर मग तुम्हाला सांगणार दादा. जोपर्यंत तुम्हाला अक्कल तुमची येत नाही, तुम्हाला समजत नाही, तोपर्यंत मी तुम्हाला त्याचा मार्ग नाही सांगणार. मी हा okay, me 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 I am here, मी आहे. आता मुंबईवाल्यांनी हा तुम्हाला मुंबईच्या तर एवढ्या गोष्टी सांगतो ना तुम्हाला लिमिटच्या बाहेर. हा त्यामुळे आता तुम्ही बाकीच्या जिल्ह्यात ज्या गोष्टी घडल्यात त्याच्यावरनं जर सुधारायचं असेल तर सुधारा. मी आत्ता पण बोलतोय दादा, हा नीट सांगायला. नाही जर गोष्टी काय झाल्या तुम्हाला मुंबईमध्ये असे झटके येणार आहेत दादा लिमिटच्या बाहेर. तिथं चीप सोडा दाद्या, चीप न तर इस्तू लागणार आहे, इस्तू. हा मागच्या वेळचं कांड सगळ्यांना माहीत असतील दादा, काय झालं, कसं झालं, काय झालं. तशाच गोष्टी परत होणे म्हणजे झालं. हा what is exactly happen in Solapur? सोलापूरला एक्झॅक्टली काय झाले? 4 वाजता बोलवले, 2 वाजता घेतले ग्राउंड, त्याच्यामध्ये चिप चालत नाही. आज झाले मोबाईलवरनं ॲम्ब्युलन्स गेले मग. हा I am but the storm is coming. हा वादळ येणारच की दाद्या, वादळ काय थांबणार आहे का? नाही नाही, करायचं काय मी आत्ता तुम्हाला सांगणार नाही दादा, आजचा दिवस जाऊ द्या. आज पण एका जिल्ह्यात काही ना काहीतरी घडणार आहे दादा. हा असाच काहीतरी प्रकार घडणार आहे. उद्या परवा परवा दिवशी मी तुम्हाला सगळ्या गोष्टी मुंबईबद्दल सांगेन. ज्याचा कोणाचा बाबा 18 तारखेला असेल, 17ला असेल, काही असेल. का तर आपल्यातल्या पोरांची जी मेंटॅलिटी आहे ना, नुसतं कमेंट्समध्ये बोलायचं दाद्या, ती मेंटॅलिटी बंद करायची. त्यांना रियालिटी समजली पाहिजे दादा.
कळते? Sir, I raise the voice against this. I am familiar with the media. हा केतन, मग आवाज उचला हेच म्हणतो दाद्या सगळ्यांनी, का तर हे दिवस परत येणार नाही. सर, ग्राउंडची मार्क कमी येत आहेत सर, तुम्ही काहीतरी पर्याय काढा. तो का इथं इन्स्टाला पण सगळ्यांचे मेसेज यायला लागलेत. इन्स्टाला कोण आहे इथं? गोपी. ज्या पोराचं ग्राउंड आउट ऑफ आहे ना, त्याचं सुद्धा रिअलमध्ये तिथं मार्क कमी यायला लागले. ते बसता का 9 तास? तुम्हाला 100 वेळा सांगितले, ही जिंदगी दाद्या दुसऱ्यांकडनं शिकायची. जी पोरांबद्दल घडलंय ना दाद्या, त्यांच्याकडनं आपण गोष्टी शिकायच्या त्या, मग आपण पुढे इम्प्लिमेंट करायचे. तुमचं तसं नाही, तुम्ही तिथं गेला ना दाद्या, ती बोकांडीच बसलं पाहिजे. हा हो का sir, I am in Solapur now, tomorrow I am at the ground in the morning. हा दाद्या, मेंटॅलिटी आता तिथं जरा चौकशी कर, किती वाजता ग्राउंड होतंय, चिप चांगली आहे का नाही, गेल्यावर जरा बघा. आणि पहिली गोष्ट एक सगळ्याला सांगतोय दाद्या, किती जण मला सांगा तिथं ग्राउंडला गेल्यावर कुणाला घाबरत नाही, ते पोलिसाला वगैरे घाबरत नाही, अशी किती पोरं आहेत ती? आपण काय चुकीचं नाही दाद्या, आपण काय खून केलं नाही. इथं बॉम्बस्फोट खून करणारी माणसं आरामात आहे ती बाहेरच्या देशात. आपण काय चुकीचं वागलोय का? फक्त बोलायचं धाडस आहे का तुमच्यामध्ये? घाबरू नका फक्त, आणि बोलायला शिका पोरांनो. काय होत नसते, कोण केसेस टाकायला बिकायला, आपण काय गुन्हे केले नाही दाद्या. हा टुडे सर, हा टुडे टुडे मी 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 सर चंद्रकांतला तर चेकला 100 मीटर होत आहे. काय काय नीट सांग जरा. हा sir, I have lot of money, I am not sure what to do. हा आहे पहिली गोष्ट दादा, जर तिथं तुम्हाला काही जरी दिसायला लागल्या गोष्टी वाईट आहेत त्या, तर तुम्ही तिथल्या तिथं सगळ्या गोष्टी बोलायला शिका. आणि ज्यावेळेस तुम्ही ग्राउंडला तिथं जाताय ना, पहिल्यांदा बॅगमध्ये जाऊ तुमचा मोबाईल ठेवतोय ना दादा, तिथलं रेकॉर्डिंग करा. मी अजून पण सांगतोय. आणि जर तुम्हाला कुठला असा प्रकार काय घडायला दिसला, मला फोन करून सांगा, मी आत्ता पण सांगतोय. आणि झालं तर ज्या एखाद्या कुठल्या जर बाबा तिथल्या सिस्टीममधला कोण माणूस असेल ना दाद्या, तो जर तुम्हाला बाबा काहीतरी करताना दिसायला लागलाय, मी आत्ता सांगालो दाद्या, त्याचा फोटो तिथं दिसू दे, व्हिडिओमध्ये येऊ दे त्याला, रिअल सांगतोय दाद्या. का तर एकदा व्हिडिओमध्ये आला ना दाद्या, बरोबर खचाट्यात सगळी गावतील. नाहीतर तुम्ही कष्ट करत बसा, पैसेवाले नोकरी घेऊन जाते. चालतंय का तुम्हाला? हा चालतंय का तसं तुम्हाला?
एकदा कमेंट करा, तुम्हाला चालणार आहे? पैसेवाल्याने सगळ्या नोकऱ्या बिकोऱ्या घेऊन गेलं तर? नसेल तर मला, तुम्हाला चालत असेल तर मला काही प्रॉब्लेम नाही, करत बसा. सोलापूरला जसं झालं तसं घ्या तुमचे तुम्ही हाल करून, मला देणं घेणं नाही दादा. हा नाही मग इथं कमेंटमध्ये नाही म्हणता, तिथं गेल्यावर काय तोंडात काय दही बी घेतलेलं असतं का? बोलायला कळत नाही का तुम्हाला? हा तिथं काच दिवशी व्हिडिओ काढा आणि पाठवा ना इथं, मी आहे ना इथं, घेतो त्याच्यावर सगळं. एक ना एक आपल्या व्हिडिओची कोण ना कोणतरी दखल घेईल दादा. नाही जर काय झालं तर ट्विटर कॅम्पेन ते तसलं तर करू. 100 वेळा सांगले, थोडं तरी धाडशी बना रे. 30 सेकंदाचा व्हिडिओ काढा. मी काल पण सांगितलं होतं GMTचा पेपरला हाल झालं ते कळतं दाद्यानो नेमकं काय होतं आणि काय नाही ते. आणि आता जी पोरांनी तुम्ही ग्राउंडला चाललाय ना दाद्यानो, देव करू तुम्हाला आत लवकर बोलवले, 7-8 वाजता ग्राउंड झाले. सोलापूर सारखी चूक होणे दाद्या, खरं सांगतो कुठल्या जिल्ह्यात लय हाल होते. सगळ्यांनी कटऑफ बिटॉफ सगळे द्यायला लागले ते आता. आणि जर तुमचं बाबा ह्या चुकामधनं जर तुम्ही बाहेर नसला ना, विषय संपला पोरांनो, साध्या भाषेत आहे हा. त्यामुळे तुमचे तुम्ही ठरवा काय करायचं, माझं सांगणं काम आहे, मी तेवढं सांगतोय तुम्हाला. हा sir, can I run without shoes? I am not used to. अरे भाऊ ते जाऊ द्या रे. हा सर ऐका, असं काय घोटाळा असेल तर मी गपचूप व्हिडिओ काढून तुम्हाला सेंड करेन, तुम्ही ॲक्शन घ्या मग बाबा 100% दादा. जर तुम्हाला कुठल्या मुलीला पण सांगतोय, मुलांना पण सांगतोय, थोडं धाडसी बना. जर तुम्हाला थोडंसं जरी काय वाटत असेल ना थोडं, तर काच दिवशी तिथे व्हिडिओ काढा, 20 सेकंदाच येऊ द्या. त्यात त्या अधिकाऱ्यावर ज्याच्यावर डाऊट आहे तुम्हाला ही सर काहीतरी करते, त्याचं तोंड दिसू द्या फक्त तिथं तोंड. मी आत्ता पण सांगतो दादा, तो व्हिडिओ व्हायरल करायची जबाबदारी माझी, आणि तो अधिकारी सस्पेंड 100% होणार दादा. का तर हे तुमच्यासाठी दादा, ह्यात आमचा काय स्वार्थ नाही. काय तुम्ही नोकरीला आल्यानंतर गायकवाड सरला हे बाबा लाख रुपये दिले तर असलं कधी संबंध नाही. फक्त जे आपल्यासारखे गरीब लोक आहेत आपण करतोय प्रामाणिकपणे, त्याचं आपल्याला फळ मिळावं ही अपेक्षा. मी काल सोलापूरचं जे आहेत ना दादा, ती प्रकार झालेला, मला त्याचा व्हिडिओ येईल, मी तो पाठवील पण सगळीकडे. Sir, I was supposed to go to Mumbai on the 10th bus, I missed. अरे तुम्ही काय तुम्ही इंग्लिश बोलताय, इथं काय केळं कळायचे ते मला इंग्लिश मराठीत बोले बाई संध्या. याला इथं काय कुठल्या कुणाला चॅटिंग करत असले काय. ओके ठीक आहे, त्यामुळे व्हिडिओ काढा सगळ्यांनी, व्हिडिओ मला पाठवून द्या दादा. सोलापूरला काय विषय मी तिथं पाठवलेच, तिथं हे केलंय.
सांगितले सगळ्यांनी. आणि आता दुपारी 3 वाजता आत्ता एक सांगायलोय, ज्याचं कुणाचं ग्राउंड आहे मी तिथं शेड्यूल 3 वाजताचं लावून ठेवलंय. जरा व्यवस्थित तिथं ऐकून घ्यायच्यात गोष्टी, कानात काहीतरी हे घालून, त्याच्यामध्ये लिमिटच्या बाहेर महत्वाच्या गोष्टी आहेत. हे आत्ता एक प्रकार सांगितला, तिथं 2-3 प्रकार सांगतो अजून. आणि सगळ्यांकडे नंबर आहे ना माझा, तुम्ही जेव्हा तिथं ग्राउंडला जाताय ना नंबर सेव्ह करून ठेवा. मी सगळ्यांना सांगतो दादा, 7057968327. अजून एकदा सांगतोय, सगळ्यांनी नंबर सेव्ह करून ठेवा. 7057968327 नंबर सेव्ह करा. जरी तुम्हाला कुठं काय वाटत असेल मला व्हॉट्सअपला पाठवा, कॉल करा, नो प्रॉब्लेम. जरी फोन मी नाही उचलला टेक्स्ट मेसेज करा, सर असं असं झालंय, कळते? हां ओके. आणि दुपारी 3 वाजता लेक्चरला कुणीही लेक्चर बुडवू नका, तिथं पण महत्वाच्या गोष्टी आहेत. यूट्यूब चॅनल सगळ्याला माहिती आहे, Gaikwad Academy, तिथं जायचंय दादा. हां ओके, हां हां लेक्चर आहे दादा, नो प्रॉब्लेम. आणि जरा ग्राउंड करताना थोडी काळजी घ्या, कळते तुम्हाला? हे ज्या यायला सगळे इंग्लिशमधनं मेसेज कसं काय यायला लागले त्याला? आज मुंबईला सकाळी 6:30ला आत घेऊन 2ला ग्राउंड होत आहे तो का? सर टेन्शन आलेत. हा ट्रान्सलेट बंद करा, मला येत नाही तसलं कसं बंद करायचं ते. थांबा जरा, हे कसं काय इंग्लिशमध्ये यायला लागले सगळं? थांबा, हे जरा पोरांनो मेसेज करा बरं, आता बंद केलं आणि काहीतरी केले मी. मास्तर आज तुम्ही इंग्लिश मारले. हा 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 आत्ता आलं बघा. हा सर माझं ग्राउंड 10 वाजता आहे, काय करू काय करू सांगा. बाबा थांबा जरा, 3 वाजता आहे ना, मी 3 वाजता अजून टाइम किती झालाय बघा एकदा, 2:45 झाले. त्या ॲपवर लेक्चर घेतो, 3 वाजता पण महत्वाच्या गोष्टी सांगणार आहे. 3 वाजता बरोबर आपल्या चॅनलवर यायचं आहे दादा, आणि तिथं पण जरा काळजी घ्यायची, काळजी. हा आणि ज्या गोष्टी अशा काही सांगितल्या ना परत परत म्हणू नका कुणाकडनं ऐकल्यानंतर, ही ऑलरेडी आपण गायकवाड सरांना सांगितलंय म्हणा. आणि हा प्रकार आता जसं सोलापूरला झालाय ना, आता थोड्या वेळात तुम्हाला दुसरा एक जिल्हा सांगतो दादा, त्या जिल्ह्यात काय झालं ते घ्या ऐकत, नुसतं ऐकत बसा तुम्ही, दुसरं काय करत बसू नका. आणि ही तुमच्यावर वेळ आली ना परत म्हणायचं सर आमचं पण असंच झालं. हा ठीक आहे, हो का? ए लक्ष द्या सर, माझ्या कमेंटची थोडी दखल घ्या, खूप महत्वाची कमेंट आहे. एका टाइमला 150 पोरं पळवत आहेत, भरती घेण्याची घाई. झालं? टोक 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 वर मेसेज आहे, वाच. ऋषिकेश जाधवची कमेंट. हा झाले 150-150 पोरं पळवायला लागली, म्हणजे ह्यांना घाई किती झाले. आणि कधी लक्षात ठेवा, जेव्हा जास्त घाई असते तेव्हा काहीतरी मोठं काम असतं. तुम्हाला माहित असेल दादा. हा, आपण गाडी फास्ट कधी मारतो दाद्या? जेव्हा आपलं लफडं असतं ना तेव्हा, म्हणजे आपण काहीतरी चुकीचं काम करतो तेव्हा आपण गाडी फास्ट मारत असतो. हे तर तुम्हाला माहिती आहे. मग असा प्रकार आहे का काय असं वाटायला लागलं. हे लय किस्सा येतं दादांनो. आता काय काय पोरं आलेत ना ते भयानक, तुम्हाला कॉल रेकॉर्डिंग ते दाखवतो सगळं. हा, ऐका ऐका. आणि त्यातनं ज्या पोराचं ग्राउंड आहे पुढं, जरा थोडं सुधारा, तिथं जाताना काळजी घ्या. भविष्यातला पोलीस तुम्ही आहे. आतापासून अशा गोष्टी आपल्याला फेस करावं लागते त्या, कळते तुम्हाला? हा, मैदानी परीक्षेदरम्यान काही गैरप्रकार किंवा गैरवर्तन निदर्शनास आल्यास माझ्या नंबरवरती कॉन्टॅक्ट करा. हा, तो का ते तर मेसेज टाकलाय दादा. हा, त्यामुळं सुट्टी देऊ नका. ओके. आणि दुपारी 3 वाजता सगळ्यांनी आपल्या चॅनलवर यायचं दादा. तुम्हाला मी ऑप्शन आहे ना, मी तिथं ऑप्शन देऊन टाकतो, काय करायचं काय नाही ते पण सांगतोय तुम्हाला. हा, आता तेच सांगतो, दुपारी 3 वाजता आपल्या युट्यूब चॅनल आहे, मी सर्व तुम्हाला दुपारी 3 वाजता सांगून ठेवतोय. ठीक आहे. हा सर, माझी इंजुरी खूप झाली, मला इंजुरीपेक्षा दुसरं काही महत्वाचं नाही. हा ठीक आहे भावा, ठीक आहे. इंजुरी झाली ना, जीवाचं वडाताण करून तुम्ही हे करू नका, त्रास करून घेऊ नका. ठीक आहे. लगेच थोड्या वेळात परत 3 वाजता युट्यूबला लाईव्हला या, मी 3 वाजता परत लेक्चरला येतोय दादा. ठीक आहे, बंद करू? लवकर लवकर बोला, बंद करू का? हा, 3 वाजता परत आपल्या चॅनलला यायचं आहे, एकदा कमेंट करा. हा ओके, ॲपवर या लगेच. हा बरोबर 3 वाजता तिथे युट्यूबला या. आणि आता पोरं लगेच ॲपवर, ज्याचं लेक्चर आहे तिथे ॲपवर या, लगेच भेटू ॲपवर. ठीक आहे, ओके, भेटू दाद्या. आणि बरोबर 3 वाजता, अजून 15 मिनिटांनी व्हिडिओ शेअर करा दादा, तिथं सगळ्यांचे कट ऑफ सांगणार आहे, काय असेल ते सर्व माहिती तुम्हाला मी देऊन टाकतो. ओके, धन्यवाद.